आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांना यूएपीए अंतर्गत अटक करा, ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांना तत्काळ ताब्यात घेण्याची मागणी ऑल इंडिया पँथर सेनेने केली आहे. या दोन्ही नेत्यांवर यूएपीए कायद्याअंतर्गत कडक कारवाई करण्यात यावी, असे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी म्हटले आहे. संबंधित आमदारांनी शिवजयंतीच्या काळात सामाजिक शांतता बिघडवून दंगल घडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याचा आरोप पँथर सेनेने केला आहे. या प्रकरणाला कलाटणी देणारी माहिती समोर आली आहे. संबंधित मुलीने आपले लेखी स्टेटमेंट दिले असून आपण कोणत्याही दबावाखाली नसून स्वतःच्या मर्जीने गेल्याचे स्पष्ट केले आहे. मुलीच्या खुलाशानंतर आता राजकीय हेतूने वातावरण तापवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, अशी भूमिका दीपक केदार यांनी मांडली आहे.
भिगवण प्रकरणी मुलीचं स्टेटमेंट समोर आलं असून ती तिच्या मर्जीने गेल्याचं तिने लेखी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हे ऐन शिवजयंतीच्या वातावरणात दंगलीचं षडयंत्र करत होते का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी करत आहे की तात्काळ या दोन्ही आमदाराला रोखण्याचा प्रयत्न करावा. यांनी भिगवण सहित महाराष्ट्राला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. दिशाभूल करणारी माहिती ते पसरवत आहेत. कोणत्याही प्रकारचा लव जिहाद नसताना त्या ठिकाणी लव जिहादचं वातावरण पेरून समाज घटकांचे माते भडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या दोघांनाच ताब्यात घेतलं पाहिजे आणि यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. दंगलीचं षडयंत्र केलं म्हणून दोन्ही आमदारावरती यूएपीए ऍक्ट अंतर्गत कारवाई करावी, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना गृह विभागाकडे मागणी करत आहे.